गणेश उत्सवाचे औचित्य साधून घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील दोन मित्रांनी मिळून टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ असे पूर्वकालीन भव्य शिवमंदिराची प्रतिकृती साकारली आहे. ऋषिकेश निलेश मेहेर, वयवर्ष 20, अण्णासाहेब आवटे महाविद्यालय मंचर येथे TY BCom या वर्गात शिक्षण घेत आहेत. तसेच बालाजी बाबा बागलाने, वयवर्ष 20, शिक्षण 10वी झाले असून तो कर्णबधीर आहे. ऋषिकेश यांनी त्यांचे दादा घोडेगाव येथील प्रसिद्ध व्यापारी कैलासवासी संतोष मेहेर यांची संकल्पना प्रत्यक्षात साकारली. यासाठी त्यांना मेहेर कुटुंबातील त्यांचे वडील निलेश मेहेर, आई दर्शना मेहेर, आजोबा रमाकांत मेहेर, आजी संजीवनी मेहेर, काका नागेश मेहेर, काकी रुपाली मेहेर, बहीण वैष्णवी मेहेर, भाऊ साई मेहेर यांची मोलाची साथ लाभली. ही प्रतिकृती साकारण्यासाठी एक महिना लागला. त्यामध्ये नंदी व गायमुखातून वाहणारे पाणी तसेच पाण्यावरती चालणारे दिवे अशी भव्य सजावट खरंच बघण्यासारखी आहे. घोडेगाव येथील मराठी शाळा चौक निळूशेठ होनराव यांच्या शेजारी त्यांचे घर आहे. सदर देखावा खरंच अप्रतिम आहे. नागरिकांनी हा देखावा प्रत्यक्ष पाहण्यासाठी यावे असे आवाहन वैष्णवी मेहेर यांनी केलंय.
नमस्कार, माझे नाव ऋषिकेश निलेश मेहर. सर्वप्रथम सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या घरी बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर हे बाप्पाच्या डेकोरेशनसाठी कैलासवासी म्हणजे आमचे दादा संतोष रमाकांत मेहर यांनी आम्हाला कल्पना दिली होती की तू टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवू शकतोस. तर मग गणपतीच्या टायमात मला माझ्या डोक्यात एक कल्पना आली की आपण भव्य शिवमंदिर असे उभारू शकतो, भव्य शिवमंदिर उभारू शकतो. आणि आज हे बांधण्यासाठी आम्हाला एक महिना लागला, महिन्याचा कालावधी लागला. हे आम्ही सर्व टाकाऊ वस्तूंपासून तयार केलेले आहे. जसं पुष्टा, कागद, टेप वगैरे असं. आणि हा माझा मित्र माझ्या सोबतीला होता, याचे नाव बालाजी बागलाने. याला ऐकता काही बोलता येत नाही, हा कर्णबधीर आहे. तर हे सर्व शिवमंदिर उभारून मला खूप आनंद झाला आणि त्यांची इच्छा मी पूर्ण केली याची मला खूप अभिमान वाटते. आणि आमच्या घरी गौरी गणपती पण बसतात. तर सर्वांनी उद्या बुधवार हळदी कुंकाला यावे.
माझे नाव वैष्णवी नागेश मेहेर. माझा भाऊ ऋषिकेश निलेश मेहेर यांनी खरंच शिवकालीन मंदिराचा देखावा तयार केला आहे. तो देखावा खरंच खूप सुंदर आहे. बघून असं वाटतं की आपण खरंच एक प्राचीन शिवकालीन मंदिरात आलो आहे. त्यासाठी त्याला त्याच्या बालाजी ह्या मित्रांनी खूप सहकार्य केलं व हा देखावा बघण्यासाठी सर्व भाविकांनी आवर्जून यावे ही माझी नम्र विनंती. तसेच 11 सप्टेंबर रोजी बुधवारी गौरीपूजन असून हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर त्यासाठी सर्व महिलांनी भेट द्यावी ही माझी नम्र विनंती.